हॅलो हॅलो, हा कोमल बोल ना. कोमल काय म्हणत होतीस ग? अच्छा अच्छा हो का. नाही ग, मी शरारा घेतला आणि वन पीस घेतला, फुल फुल फ्रिलचा आणि असा म्हणजे म्हणजे असा खूप लंबा लंबा आहे मस्त आणि असा मस्त असा फ्रॉक टाईप आहे, खूप छान आहे. पंधराशे रुपयाचा तो झाला आणि शरारा झाला माझा हजार रुपयाचा आणि अं, पाच एकशे रुपयाचं माझं मेकओव्हरचं सामान, बस अं, बाकी काही नाही ग. तेवढ्या याच्यात भागलं हो. आणि चप्पल हजार रुपयाची, असं मी तीन चार हजाराची शॉपिंग केली ग आज. अं, हो बोल ना ग, अरे बोल ना. अं, तू वगैरे नाही केली का शॉपिंग वगैरे? हा हो का ग, या बाई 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 पाच थाउजंड रुपयाची. अगं बाई माझी तेवढी लायकी नाही ग. मी माझ्या घरच्यांना म्हटलं होतं की मला पैसे द्या म्हणून, माझ्या घरच्यांनी नाही नकार दिला मला. आता माझ्या बँकेमध्ये ते स्कॉलरशिपचे होते आणि ते पंधराशे रुपये आता लाडकी बहीण नाही का त्याचे उरले होते आणि मागचे जे सात हजार रुपये आले ते मी माझ्या बाबांनाच दिले ग. तर अं, त्यांना ते जाणले नाही, त्यांनी त्यांच्या जवळचे नाही दिले मला. आ मामा आईनं पण नाही दिले मला, मला मला स्वतः जवळचे खर्च करावे लागले. बघ आता काय करावं, आता आपल्या खुशीसाठी पोरी बारीले काय नाही लागत, काय नाही लागत पोरी बारीले. माय बापाला मागितलं तर हाय नाही म्हणते, जुनेच घाला म्हणते. अरे बा आता ट्रेन काय चालू आहे, जनरेशन नुसार चाला. तुम्ही लोकांचं कॅप्ट गरम करताना स्वतःचं कोण थंड ठेवता, मला हेच नाही समजत. हो हो राऊंड फिगर तीन हजार रुपयेचं झालं सगळं माझं शॉपिंग. हो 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 नाही नाही प्रियाला घेऊन गेली होती ना सोबत, तिकडनं प्रिया आली होती आणि ते एम्प्रेस मॉल मध्ये गेलो होतो आम्ही. अं, खूप छान मॉल आहे, खूप छान कपडे वगैरे मिळते, सगळं काही ओके मध्ये आहे. अं, माझ्या घरी काय ग, अगं माझ्या घरी माझ्याही का बरं नाही हे विचारते तू? अगं माझ्याही लोकांना फुकटमध्ये गहू, फुकटमध्ये घरचं सगळं दाय दाना देते. हा असं काम पडलेल्या लोकांचे वेळेवर काम करते पैशाचं. अगं पण मुलीलाच देत नाही. मुलीच्या बद्दल तर इतकं जहर भरलाय ना माझ्या मम्मीच्या मनात, काय माहित मी उकंड्यावर सापडली होय की सावत्र बा- तिच्या सावतीची पोरगी होय, what you right may be, मला काही समजायलाच नाही येत. अ, हो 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 जाऊ दे, मला काही नाही करावं लागत. आता काय करून करून करणारच काय ते, माझं लग्न वगैरे करून टाकणार. लग्न झालं का मी सुखी, काय तर आपण सुखी. आपण कशाला कोणाला अडचण म्हणून राहायचं. दोघं दोघं जर त्यांना राहायचं असं नवरा बायकोला तर दोघं दोघं राहा म्हणून. असं जर मला सांगितलं तर मी वेगळी रूम करून राहत नाही का गं? इतक्या तर रूम आहे माझ्या घरी. पण अ, नाही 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 त्यांना जर एक दोघालेच दोघाले राहायचं असेल तर मग आपण तरी काय करू शकतो त्याच्यात, नाही का? कोण होय व ते वांड आहे? आ काय ना भरून राहिली तू? आ बच्चर तोंडे बच्चर बच्चर दोघालेच राहिले पाहिजे, असं झालं आणि तसं झालं, एवढ्या गोष्टी कुठ कुठून सुचते वा तुले वा? आ भांबा ठेव लवकर फोन, ठेव नाही फोडून टाकन. जाणव जाणव जिथे तिथे जिथे तिथे टमकस मारता काय? कोणा दिले तुला एवढे पैसे? आ चप्पल मॅपल चपला दुनिया भराच्या घरीच पडलाय नाही, कोण दिले म्हटलं ते एवढे पैसे तुले? तू घालून घेतो त्या, तू घालून घेतो त्या, मला नको सांगू. मी आणली माझ्यासाठी नवीन, तुला मी पैसे मागतले नाही. तू लोकांचं गापटे गरम करत आहे फुक्कट मध्ये, घरातले गहू काय मी तर म्हणते पुरं घर गहाण ठेवून दे फुक्कट मध्ये, राहू दे ते ना आपण रस्त्यावर राहू. नालायक वानाची हवा, तू लोकांच्या कामात पडशील तर लोक तुझ्यात कामात पडन. अशी भोगशील ना पोरगी होय म्हणून काय झालं, स्वभाव चांगला ठेवशील तर चांगली जमान्यात टिकशील. सऱ्या इकडे जीवाले हळहळ राहीन तुझ्यावाल्या, हे तुला आता लक्षात नाही येत. तू उरकवून देतो, थांब तू थांब, दे ना उरकवून. मला माहिती आहे ना तुमच्या दोघा नवरा बायकोलेच राहायचं आहे म्हणून नवीन नवीन जोडप्यासारखं काय सांगून राहिली व तू? करून दे लग्न, आत्ता करून दे, उद्या करून दे, आत्ता करून दे, मी तयार आहे.
शांते, अय शांते, अमाय बोल ना काकी, ये ना बस ना. नाही बाई, बसायला टाइम नाही आहे शांते. माझ्या ठिकाणी दोन पोते काढून ठेवशील का व गव्हाचे? मला गहू पाहिजे दोन पोते, तर काढून ठेवशील काय? हो हो काढून ठेवन ना. किती भावात देशील हो शांते मले? काकी तू सव्वीसशे रुपये भावाला घेऊन जाय. तशी मी सत्तावीसशे अठ्ठावीसशे विकतो, पण तुला कमी लावले तर सव्वीसशे घेऊन जाय. बरं बरं, काही हरकत नाही, चालते. पाहून घे ना गहू, गव्हाचे कट्टे पाहून घे इथंच आहे. माय बाई, बापा बापा शांते, लय मोठे गव्हाचे कट्टे आहे हो बापा, कवा इकशीन व? हा सारे सीझन गेल्यावर इकशीन का बापा? नाही व, उद्या मार्केटला नेऊन राहिले ना. माय माय माय, इथे दोन पोते कुठे गेले? दीड क्विंटल गहू वरती ठेवला होता ना, इथं अर्धा पोत होतं आणि एक भरलं पोत होतं, कुठे गेलं काय माहित बाई. रश्मीन तर दोन मोठेच्या मोठेच नेले, हिचे दोन पोते कुठे काय क- कसे काय गेले गड्या? माय बरोबर पाहिजे बाबा शांताबाई, चोरी मोरी तर नाही झाले हो बापा. गहू लय साजरे तुझ्या घरची, काही सांगता नाही येत. कोणी आलं होतं काही आडवं तिडवं घरी कोणी नाही ना? माय काकी, काल मी रश्मीला दोन काढून दिले, माझ्या हातानच काढून दिले मी ते दोन घासत घासत त्या कटल्यात टाकून दोन घेऊन गेली ते. आणि दीड जे पोतं होतं, एक अर्ध आणि एक बंद, ते मी असं बाजूने ठेवलं होतं, इथंच ठेवलं होतं. कुठं गेलं आणि काय गेलं तर बापा. सन असन पाय बरोबर शोध, असन घरातच असन, कुठं जाणार आहे असन घरात. हो ना बाई, नाही ना, मी यादीची लय पक्की आहे ना माय काकी, इथंच ठेवलं होतं ना. आणि माईच्या नवऱ्याला जर त्यानं म्हटलं आता का उद्या गहू इका लागते, आणि त्याला का म्हटलं दीड पोतं कमी आहे, तर काय सांगू बापा मी आता? इकलेच म्हणन मला, म्हणेन दे म्हणन मला पैसे म्हणन, पण इकले असते तर जाऊ दे, माय पैसे दिले असते माझ्या नवऱ्याला मी ना. आ पैसे दाखव म्हणेन तर कुठून दाखवणार आहे, माझ्याजवळ काही पैसा नाही आहे. माय कुठे गेले असेल बापा? लय बोलते ना बाई माय नवरा, ते मेहनत करायला लागते ना माय. असं हो बापा शांते, जास्त टेन्शन नको घेऊ. मी तर आताच आली माय, माय घरी चालून पाहिजे नाही तर नाही आहे बापा. घे व माय, तुले म्हणून राहिली का माय काकी मी? हे माई इच्छा आले ना घरी बी आरतीची बाबा. अहो माय नुसतं गव्हावर लक्ष ठेवते ना, किती खपले ना किती राहिले. माणूस विचारण तर माणसाला सांगायला लागते ना, आणि साहजिकच गोष्ट आहे विचारणं. माय व आता काय करू, आता काहीतरी ओव्हर रिॲक्ट पणा करावं लागेल. कुठे गेले असेल गळ्या पोते? काकी तू टेन्शन नको घेऊ, त्यासाठी दोन पोते काढतो मी आणि तू घेऊन जाजो मग. हा सध्या थांब, आता हिच्या बाबाला येऊ दे, हिच्या बाबाला सांगतो मी आणि तू दुपारून घेऊन जाजो पोते. बरं बरं, काही हरकत नाही. माय रश्मी, रश्मी तू त्या दिवशी दोनच पोते आणले होते ना? माय हो बाई शांताबाई, काय झालं व गव्हाचे ना? हो हो गव्हाचे सो बाबा रश्मी, बिचारे दोन पोते गायबच झाले व, एक अर्ध आणि एक बंद. बिचारे ते दोन पोते दिसूनच नाही राहिले. मी ना मग असे उचलून ठेवले होते बाजून, आणि आज टाकी आली मला म्हणे दोन पोते गहू देतो म्हणे, तिला दाखवायला गेली माय तर दोन पोते होतेच नाही तिथं, ते दीड पोतं. माझा नवरा विचारेन तर काय सांगू हो माय, घरी नाही लावले का मी, कोणाला इकलेही नाही, कोणी समजायला नाही येऊन राहिलं माय काय करावं ना काय नाही तर बापा. माय शांताबाई तुझ्या समोरच मी दोन पोते आणले बापा, अजूनही इथे बांधलेच्या बांधलेच आहे, सोडलेच नाही मी पाहून घे लागेच तर. सण असं नाजी काकू काय एवढ्या हे करता, असन पोते कुठे जाणार आहे जर तुम्ही कोणाला विकले नाही काही नाही, अन कोणी चोरलं गिरलं असन तर मग काही सांगता नाही येत, पण जर ते समजा कुठे ठेवण्यात आलं असन तर पूर्ण घरातच असन ना, शोधलं गिरलं नाही का काकू तुम्ही? पुरं घर पाहिलं ना माय पिंकी, आणि ते उलीशी इलीशी गोष्टही नाही आहे का बा, कोणत्या कोपऱ्यात जाऊन धसली असन तर दिसणार नाही म्हणून. एवढं मोठं गव्हाचं कट्ट आणि अर्ध कट्ट दिसत नाही काय, असंच दिसते काय जर खाली झाकलं झुकलं असन तर. अमाय बाई मग कुठे गेला असन गड्या?
आणि शांताराम भाऊले माहित आहे काय? अहो काकू, शांताराम काकानं की इकलं असेल कोणाला तर तेले कोणी विचारून पाहिलं? तेले विचारून पाहा लागत तुम्ही घरी नसताना बा पोतं किती इकलं असेल ते ना, तर ते ना इकलं असेल ते विचारून पाहिजे ना. तुम्ही एवढं टेन्शन काय घेता? अमाय नाही हो माय, तेले माहित नाही ना, काय माहित बाई पिंकी म्हणून राहील तसं तरी असू शकते. आता घरी आल्यावरच माहित पडेल माय. नाही गी दिसलं तर किती शिवाय देण मला ते, घरीच राहायचं काम आहे म्हणून, घरावर लक्ष नाही ठेवतायत म्हणून, सारं गाव पुंजतं काय म्हणून. त्या पोट्टीला काही नाही म्हणत, ते पोट्टी पुरं गाव घुमून येते. तिला म्हणलं बाई का गावाच्या पोटी जरा तिकडे सरकवून ठेवतो, तिलेच मी सांगितलं होतं, पण तिनं काही सरकवले नाही तर मीनच सरकवले होते. तर कुठे गेले आणि काय गेले तर माय आता मला ते भल्ला विचारायला माय डोकं चापटू उठून राहिलं. ते इकले असेल तर बरं बापा, नाही तर ते माय एवढं एवढं काना खाय ना, एवढे काना खाय का हद नाही त्याची. असं नसन टेन्शन नको घेऊ. ए बरं बस बरं, तू मार कच्चा कशी घाय भरल्या आणि करू राहिली, उन्हीत नको उभी राहू, ये इकडे. हुड बाई रश्मी, माय काही मन नाही लागून राहिलं बाई. अहो मला असं कोणाला देऊन दिले मी न माया कामात लागले, हे जर माया लक्षात आलं तर मग मी तर म्हणतो जाऊ दे बापा, दिले मी कोणाला तरी कामीच लागले. असं जर झालं तर काही नाही माय, बिनफजूलच्या बिनफजूल कोण चोरले असन तर कोण असन तो चोरणारा, कसे चोरले असन, काही समजायला नाही येऊन राहिलं बापा काय करावं ना काय नाही. तर होऊ शकते ना काकू, चोरी असू शकते. तुमच्या इथं गहू एवढा साजरा आहे, घरी नसान तुम्ही एवढे मोठे पोते आहे, कुणाला काय लक्ष देऊन जाते, ओढत ताळत नाही. तुमच्या घराला टाईल्स आहे, बक बक बाहेर आणेपर्यंत आहे, आणि बोलावलं चार पाच जणाले का बातच पोते नाही ना होते. दीड क्विंटलच नेलं का अजून किती नेलं? नाही नाही बाई, दोनच दोनच ते एक अर्ध आणि एक बंद, दोनच पोते गायब आहे हो, बाकी सगळे आहे. मी रोजचे मोजतो, रोजचे मोजतो मी सांज काय रोजचे. त्या आरती गिरतीला कोण नाही विचारलं, तिने गिने ठेवलं असेल तर? कुठं हो माय बाई, ते तर बाहेर गेली होती, तिच्या मैत्रिणीचं लग्न आहे तर ड्रेस गिस घ्यायला गेली होती ते ते का घरी होती काय? तिला तरी काय म्हणतो, गेली तिथे शॉपिंग करायला, तिने चार हजाराची शॉपिंग केली म्हणते. सांग बरं माय, कुठचे आले तिच्याजवळ एवढे पैसे? कुठचे म्हणजे बापा दिले असेल तिच्या बापानं, आणि काही त्या लाडक्या बहिणीचे जमा होते, काही तिच्या स्कॉलरशिपचे राहत नाही तर काय तिच्याजवळ पैसे राहते तिथे, मागते मग माय बापाले. आम्ही नाही म्हटलं का जवळचा खर्च करते असं. मला तर बाई भल्लं टेन्शन आलं बापा, टेन्शन आले, कुठंच गेले असं ना काय गेले असं बापा पोते. काय टेन्शन घेता, जेवण घेऊन केलं काय? तो घास जाते काय ह्या टेन्शन पै घास जाते काय? जाऊ म्हटलं आता हे नवीनच गळानं लागलं माया मांग, बेकार काम आहे बापा काकू.
कुठे गेलती शांते?
कुठं नाही व, रश्मीच्या घरी गेली होती.
स स अजून दोन चार घरं हिंडून या लागत होती.
मी कुठे गेलते साऱ्या दिवसभराचे रावटा आले? आ पत्ते खेळायला गेलते का, जुवा खेळायला गेलते का, दारू प्यायला गेलते का, नशा करायला गेलते? मी विचारलं काय? का मी फालतूची कामं करायला गेलती? अगौचे काही ना काही बोलून राहिले, कोणा भरले का ना ह्या अवदसानं भरले का मागच्या? आ नाक पैदा झाली हे, पोटातच मेली असती तर पुरली असती, बापाचे कान भरून देते. आ नालायक, बेशरम, निर्लज्ज. अय आई, कायले कायच्या काही बोलून राहिली व, आताच मारणं आणून देतो, जहर पाजून दे गट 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 गट, नाही तर मी पेतो, चाकू आणून देतो, खुपसून दे नाही पोटात. माया माया जी माया मायावरच आहे का नसून वाई सारखी झट घेऊन राहिली, झट घ्यायले नाक पैदा झाली ना, असं झाली ना तसं झालं. मी म्हटलं होतं नाही, मी म्हटलं होतं मला जन्म दे म्हणून नाही.
तिले काही म्हणू नको, तू मला सांग दीड क्विंटल गहू कुठे गेला? दोन पोते रश्मीले दिले, दीड पोतं कोणाला दिलं तू ना? कोणाला दिलं दीड पोतं? घरातून गायब आहे ते पोतं कुठे गेलं म्हटलं?
अमाय मी म्हटलं तुम्ही नाही इकले.
माय मग मी तुम्हालाच विचारून राहिली होती, आता तुम्ही ना नाही ऐकले काय?
नाही, इका वाकाचे धंदे आपण नाही करत ना, आपण डायरेक्ट मार्केटला विकतो. आता तू म्हणे गावात बाया मागून राहिल्या तर इक बा म्हटलं, आणि त्यातही दीड क्विंटल गहू तुले माहित नाही कुठे गेला काय गेला. आता सगळा व्यवहार गव्हाचा तुझ्या हाती आहे, आणि तुले लक्ष नाही ठेवतायत काय घरावर? का गहू कुठं गेले, कोण आलं घरी, कोण घेऊन गेलं, काही लक्ष नाही का? एवढे लक्ष नाही का तुझ्यावाला?
माय लक्ष नाही का म्हणजे काल मी बाहेर गेलती तर हे पोट्टी घरी होती, मग हे चालली गेली बाहेर न मी मी बाहेरच होती, तर मग काय माहित बाई चोरी गिरी झाली का तर मला नाही माहित जी. अजी मी लय लक्ष ठेव, दीड क्विंटल गहू गेलीच म्हटलं ते बाई बाजूला ठेवतो ना चालली जातो घराला, कुलूप लावून कुलूप नाही लावलं होतं, कडीच लावली होती. मग लागेच ते पंधरा वीस मिनिटांना घरी आली होती. मग काय माहित बाई तेवढ्या उशिरात कोणी चोरलं असेल तर.
हे पाय शांते, दीड क्विंटल गहू गेला म्हणजे चार पाच हजाराचं नुकसान होते. मी तिथं थेंब थेंब घाम गायतो तवा कुठे जाऊन एवढा मोठा गहू दिसते. आणि तू म्हणतो मी राब राब कष्ट करतो दिवस दिवसभर वावरात, पत्ते खेळायला गेलते काय, जुवा खेळायला गेलते काय, त्यावर वकिल्या करायला जातो का मी? जिथे तिथं जिथे तिथं वकिल्या करायला जातो काय म्हटलं? तुला शोभते काय असं नाही शोभते का तुले?
शोभते काय म्हणजे अहो मी काय वकिला करायला गेलती काय? आता रश्मीच्या इथं गहू नेली ती ना, तर गहूले गहू विचारायला गेलती मी रश्मी रश्मीच्या इथं, आणि जरासं बाहेर बसायला गेली तर काय होऊन राहिलं, सारे दिवसभर काय घरातच कामं करत राहू काय? हे पोट्टी संटी आहे ना पुरं गाव घुमून येते, मी लग्न झालेली बाई जराशी काय गाव घुमून आली. आता काय वय युवा जवळचं वयाचं वय झालं मायावाला, आणि तुम्ही का माझ्या लक्षच ठेवा काय? म्हणजे मला काय घरातच दाबली ठेवता का तुम्ही? आ हे कोणता न्याय वय? मी नाही राहत घरात, झक मारून गेले असन तर गेले असन गहू चोरी, मी काय करू? सारा दिवसभर घरातच राहतो, मुलीचं का लक्ष इकडे तिकडे हटलं तर का तुम्हाला लक्ष ठेवता नाही काय? पोटीले लक्ष ठेवता नाहीत काय? नुसतं खाणं राहणं नसाय तेवढं लक्ष नाही ठेवणं होत काय?
त्या पोरीवर काय झट घेऊन राहिली तू? तू या सगळ्या कारनामा आणि त्या पोरीवर झटकायला घेऊन राहिली म्हटलं.
मला तर विचार येते बाबा, हे नक्की माहीत आई वय ना? वा उदासा मले विचार येते मले, मी ना राक्षसीन पैदा केली का काय माहित असं वाटते मले कधी कधी तर, असं जीव घेऊन देऊ वाटते त्यावाला. मी कशी न तू कशी सगळे लोक म्हणते आ असन पोट गोया काही कामाचं नाही, अशी औलाद काही कामाची नाही आहे. मी तर अशी औलाद मेलीच आहे, मेली ना तर बाई तुझे नाव नाही काढन, आ शेणापाशी तुझे नाव नाही काढन, लक्षात ठेवजो. काय बोलून राहिली म्हणशील माई माहित दिला असेल मी जन्म नाक, अशा औलादीले मी विचारत नाही. हो असं नाही का बाबाला जरासं समजावून सांगू दे बा का आई जराशी बाहेर गेली होती, चोरा आलते बा घेऊन गेले बा, असं कन्फर्म नाही का चोरानच नेलं म्हणून बा, हे समजून नाही सांगून राहिली ते, उलट काळ्या भरल्या तिने बापाच्या. सासू आहे का हो तू माईवाली? हा सासू माई एवढ्या भार नाही करे, एवढ्या भार कराले.
त्या पोटीवर झट नको घेऊ शांती तू, तुला सांगून राहिलो मी. त्या दीड क्विंटल गव्हाचे पाच हजार रुपये कुठूनही आण, मला आणून दे. तुले कोण सांगते सारं गाव हिंडाले, ज्याचं त्याचं ज्याचं त्याचं ज्याचं त्याचं घर भरायला जातं. तुझं घर इथून घर भरलेलं तुझ्या खाली करते, तेवढं तुझ्या लक्ष नाही राहत. कुठे गेलती म्हटलं तू अशी? तुले शांती सवय पडली आहे लोकांच्या घराचा तमाशा चांगला सुधरवायचा, त्याच्या घरात जाऊन त्याच्या सम तमाशाचं उल्लंघन करायचं, स्वतःच्या घरातला अंधार झाकून ठेवतं आणि लोकांच्या घरातला उघडा पाडतं आणि स्वतःच्या घरातला अंधार पडला. त्या आल्या का तुझ्या घरी? नाही आल्या काय म्हटलं? जराशा कोणाला काय नेला विचारपूस करायला आल्या का त्या? आल्या काय?
माय तुम्ही कशी गोष्ट करता? मी ना फक्त रश्मीला विचारलं, रश्मी येणच आता. आ अन चोरीला गेले का कुठे गेले आता माहीतच पडते ना. अन तुम्ही लक्षात ठेवा, हे पाच हजार रुपये तर मी गहू नाही दिसले तर मी तुम्हाला देणारच आहे. तुम्ही ना मला म्हणूनच दाखवलं, बायको आहे मी, नुसतं काही एकटं तुम्ही त्या शेतात राब राब कष्ट नाही करत. बारा सहा बारा महिने सहा महिने माझ्या वावरातच जाते. तुम्ही काय सांगून राहिले निंदापासून सगळ्या गोष्टीपर्यंत पेरण्या धरण्याला तुम्ही राहता म्हणून काय बायाच्या मागं मला जा लागते, सगळ्या गोष्टी मला पाहा लागते, चुकारा मला करा लागते. हा बरं जाऊ दे बाप्पा, कष्टाची कामं तुम्ही करता माझ्यापेक्षा जास्त, ठीक आहे. मी घरी बसली नाही राहत, मी त्याच्यात माया काहीतरी थेंब गयते तेव्हा कुठे जाऊन ते घरी येते. हा नुसतं एकाच्या हिमतीने पुरा वावर नाही होत म्हटलं. हा माया सहारा आहे तेव्हा कुठे जाऊन होते. एवढा मोठं काम करतो पण एक पैसा नाही येत. जिथे काम पडलं तिथेच पैसा वापरतो तुमचा. माझ्यासाठी तर मी कधीच पैसा वापरला नसन. माझे पैसे जे आले असन कामाचे बाहेरच्या तेच बरे. हा आणि त्यातही तुम्ही मला म्हणून राहिले नाही नाही नाही, आता गव्हाचं पोता पोता हरपलं ना, कुठे गेला असन, चोरलं असन तर गावातल्याच लोकांना चोरलं असेल ना. माया गहू मी लय चांगल्या पद्धतीने ओळखतो आणि तो गहू मी घरी आणून दाखवल्याशिवाय कोण चोरून नेला त्याला पकडून दाखवल्याशिवाय तर मी चुपच बसत नाही.
बस त्या तोंडाला चबर चबर करायची सवय पडली आहे आणि नुसतं कोट्या धमक्या द्यायची सवय पडली आहे. बाकी त्या ऐकून काही होत नाही, बाकी त्या ऐकून काही होत नाही म्हटलं शांते.
अरे दुसरी गोष्ट तर बाबा, हे कोणाला गहू घेऊ देते ना तुम्ही, एवढ्या मेहनतीने काम करता सारेले फुकटच वाटून देते, हे फुकटचं वाटून द्यायले. हा मी तर म्हणतो हिच्या जागी तुम्ही दुसरी बायको करा, दुसरी बायको करायला मी त्रासली इले तुम्ही त्रासले इले इले नाही का लोकांच्या हवाले करून द्या, इले एखादा चांगला दयालू आश्रम खोलून द्या आणि त्या आश्रमात इले ज्या ज्या लोकांची दया येते त्या त्या लोकांना पोच म्हणा, आमच्या घरी राहून नको पोचू म्हणा. हा नुसतं माझ्या बाबाचं रक्त पेते रक्त प्याले.
फुकटचं देऊ का काही देऊ बाई, पण दिलं हे महत्वाचं ना. कोणाला दिले काय दिले आपल्याला माहित पाहिजे ना. असं चोरी लपी होईन, आज दोन पोते गेले उद्या चार पोते जाईन, असं नेहमी नेहमी झालं तर कोण्या कामाचा चोर सापडला पाहिजे ना बाई.
आरती काय वय ते मनामध्ये चबरणं नाही, मनामध्ये चबरणं काय वय म्हटलं. तुम्हाला सांगून राहिली या पोट्टीचं लवकर उरकवून द्या. मला अशी नजरेसमोर दिसली ना असा माझ्या मनात राग पैदा होते हिच्याबद्दल. एवढी भांबळ बदमाश आहे, कुठंच पचन ना कुठंच नाही. नवऱ्याच्या घरी पश्चिम काय पश्चिम व तोंडावरच तू मायाबद्दलच्या बापाले कुठण्या सांगून राहिली, घर फोडायचे कामं करून राहिली. अवदसा आ लय लाडकपणानं वाया गेली व तू. आ शिन्नाल तोंडे उदाशे उदास धगडे. ला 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 ला. बर झालं माझ्या बाप कमावून आणते घरात एवढा मोठा पैसा, एवढा मोठा धन दौलत माझ्या बापाचा आहे म्हणून बरं झालं. हिच्या बापाच्या घरून भेटलं असतं, तिनं माझ्या बापाला खाऊ घातलं असतं का नसतं तर काय माहित बापा. हो ना, हिचे चाया चांगले नाही आणि पोरीले सांगते माय जशी पोरगी.
पोरगीच तुले सुद्धा नाही म्हणत व, पोरगीच तुले सुद्धा नाही म्हणत च्या माय बी. काय तुले जग गोड म्हणत असन, काही फेकते शांती तू. अहो तोंडावरच तुले चांगलं म्हणत असन कोणी, चांगली नाही आहे तू, वाईट आहे तू, वाईट.
नाही म्हणून म्हटलं ना, नाही म्हणून म्हटलं, हे मला लय खिजरोंडी आणून राहिली. जेव्हा माया पारा पायातून डोक्षात जाईल ना, हिच्या ज्या लटा आहे अशा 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 गोल घुमवून विचार करणार नाही बाई, जीवानं मारून टाकन तुले. नवरा बायकोच्या मनात भांडणं लावून राहिली. अवदसा अव बाहेरची बाई अगोळ्या बाहेर नाही करत अशी तू माझी पोरगी. हा मेली तरी चालते, मेली तरी चालते, कारण की जे मी संस्कार टाकले ते संस्कार तुझ्यात आहेच नाही. अव ज्या अपेक्षा ज्या एक्सपेक्टेशन तुझ्यापासून आम्हाला होत्या त्या काहीच उरल्या नाहीये. मी तर तुला अशी सासू अशी तापड सासू करून देऊन, लग्न तर तुला असं करून देऊन का तुला वटणीवर आणलं पाहिजे. मायचं सुख काय असते सासूचं सुख काय असते हे लक्षातच आलं पाहिजे. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल.
चालली मोठी तिथं. अब पापा की परी हूँ मैं, पापा की परी, कोई भी मुझे हाथ नहीं लगा सकता. हाँ, कारनामे तू करती और लड़की को बोलती. कोणी कोणाच्या पोरीवर झट घेते, कोणती माय कोणत्या पोरीवर झट घेते. तू ना तर पोरीले सोडलं आणि बाहेरच्या लोकांवरच अं, प्रेम उतू करणं चालू केलं. हा, आणि मायावर तर झटच घेते नुसतं, झट घे झट घे वय झट घे आहे तू झट घे. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आशा करतो की तुम्ही सगळेजण ठीकच असाल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार. आणि असं आरतीसारखी जर मुलगी कोणाला असेल तर खरंच I mean to से असं राहत नाही कुठेतरी, पण हे माहिती मला कशी काय आहे. तर तर आईबद्दलच तिचा एवढा घाणेरडा विचार आहे. अशी मुलगी काय कामाची? मला असं वाटत नाही की म्हणजे सख्ख्या आईसोबत, जे सख्खी आई आहे अशी एकदम मुलगी वागत असेल बा म्हणून. आपली कोमलच बघा, सावत्र आईसोबत चांगली वागत होती. आता हे तर हे बघा ना, आता काय करावं आता तुम्हीच सांगा नाही का? बरं बघू उद्याला काय होते. तर चला भेटूया उद्याच्या भागामध्ये.